नेवासा तालुक्यातील सुरेशनगर हंडे निमगावच्या मध्यावर असलेल्या श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर येथे अजानबाहू योगीराज श्री प्रल्हादगिरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आयोजित श्रीमद् भागवत कथा सोहळ्याची त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी श्री रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनात बोलताना ते पुढे म्हणाले की, वृंदावनात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने केलेला काला पंढरपुरात संत नामदेव महाराजांनी केला, आळंदी येथे संत ज्ञानेश्वर माऊलींनी तर देहू येथे संत तुकोबारायांनी काला केला. काला अनेकांना दुर्लभ असा आहे. संत संगतीत राहूनच काल्याचा आनंद भूतलावर मनुष्यजीवाला मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. आपल्या जीवनात आलेल्या दुःखातून बाहेर निघण्याकरता जीवनात हरिकीर्तन श्रवण करा असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी भागवत कथेत गायनाची सेवा देणारे गायनाचार्य हबप्प लक्ष्मण महाराज नांगरे, गायनाचार्य हबप्प सचिन महाराज पवार, हरी महाराज भोगे, योगेश महाराज सेजूळ, उमेश महाराज, संतसेवक लक्ष्मीनारायण जोंधळे, तालुक्याचे युवा नेते उदयनदादा गडाख, संतसेवक बदाम महाराज पठाडे, सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, हंडे निमगावचे सरपंच भिवाजीराव आघाव, सुरेशराव उभेदळ, अण्णासाहेब जावळे, युवा उद्योजक अमृत गडाख यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या 7 दिवस चाललेल्या श्रीमद भागवत कथेमध्ये काल्याची पंगत देणारे अन्नदाते विठ्ठलराव उंदरे, सुभाष माकोने, के.सी. पटेल, जनार्दन पठारे, विठ्ठल पाषाण, बाळासाहेब आंबिलवादे, बाळासाहेब साळुंके, हर्षद पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येऊन कथा सोहळ्याची सांगता करण्यात आली. अजानबाहू ब्रह्मलीन योगीराज प्रल्हादगिरीजी महाराज यांची पुण्यतिथी राखी पौर्णिमेला असल्याने पहाटेच्या सुमारास वेदमंत्राच्या जयघोषात महंत रमेशानंद गिरीजी महाराजांच्या हस्ते समाधीस अभिषेक घालण्यात आला. पुण्यतिथीच्या निमित्ताने दिवसभर हजारो भाविकांनी त्रिवेणीश्वर महादेवासह योगीराज प्रल्हादगिरी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पत्नी जेवायचं, पण सासणार शेतकरी मुलीच्या कर्जात कधी राहत नाही. त्यानं पै पै करून सावकाराचं कर्ज मिटवलं आणि 4-6 महिन्याने सावकाराची गाठ पडली तर मला असणार केस टाकली, कोर्टात गेला. कोर्टात गेल्यानंतर शेतकऱ्याला उभा केलं. न्यायाधीश म्हटला, शेतकरी जात ना, तुमची शपथ, मी याचा कर सावकाराचं कर्ज दिलं.
देव जय देव जय पांडुरंगा. वल्लभ.
तुळशी माळ गळा कंठी कंठी काशी पितांबर कंठ ललाटी. देव
वृंदावनी अवघ्या श्री कृपास.
आला वाटू एक मेका वैकुंठी
वाचूया
आला वाटू एक मेका वैकुंठी.